P S Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करणार आहोत नवीन सुरू झालेल्या कथेला, जिचे नाव आहे आमदार शालिनी एक संघर्ष. सुरुवात करूया भाग दुसरा, लेखिका प्राची सुळे. यशोमती गेल्यावर त्यांच्याही मनात येऊन गेले, यावर्षी दिग्विजयचं लग्न व्हायलाच हवंय. बघता बघता दोन दिवस संपले. दुसऱ्या दिवशी महादेवाचा महासोहळा होता. काशीनाथने शालिनीला बोलावले. रात्रीचं जेवण होऊन तो अंगणातल्या खाटेवर निवांत बसला होता. काय बाबा, बोलावलात मला? व्हय, ये बस, तो म्हणाला. बाबा, थोडं काम राहिले ते करून आली. नग, बस म्हटलं की बस. माहितीये काम कोण करते ते. ती म्हस वरवर कामाला हात लावते आणि सारं काम तू करते. मला ठाव नाही का? बाकीचं काम उरकेल ती. काशीनाथ डोळे मोठे करत बोलला. बाबा, सारं तर माहीत असते ना, मग कशाला सारखं बोलायचं? का बोलवलं मला? पोरी, मी काय बोलतो ते नीट ऐक. शाळा झाली, कॉलेज संपलं, तुला कामाची काय बी गरज नाही. देवाच्या कृपेने समद हाय आणि जे काय हाय ते तुझंच हाय. मला असं वाटतं तुझ्या लग्नाचं बघावं. येळेवर हात पिवळे झाले की मी मोकळा, माझ्या छातीवरचा भार हलका होईल. गावात सारखं शालूसाठी लग्नाची लग्नाची मागणी येत होती आणि काशीला गावातलं एक पण स्थळ पसंत पडत नव्हते. महादेवाला साकडं घालावं न बिनघोर व्हावं त्याने ठरवलं होतं. बाबा, इतक्यातच माझं लग्न? आत्ता विसावं संपलं आहे ना, खूप वेळ आहे, काय घाई आहे? शालू एवढंसं तोंड करून बोलली. तिला काशीनाथ बोललेलं अजिबात आवडलं नव्हते. पोरी, बाप आहे, आई लवकर गेली, तुझी माय न बाप म्याच झालो, जीवाला घोर असणारच ना. आणि म्या कुठं म्हणतोया की उद्याच लगीन करायचं, आधी नवरा नको बघायला? काशीनाथ हसत बोलला. मग हा विषय का काढला? आपले पाणीदार डोळे आपले पाणीदार टपोरे डोळे त्याच्यावर रोखत शालिनी बोलली. उद्या महाशिवरात्री हाय, तुला ठावं हाय ना, आपल्या आटगावचा महादेव शिवरात्रीला पावतो. तर म्या ठरवलं आहे की उद्या तुझ्यासाठी नवस बोलायचा, चांगला मातब्बर जावई मिळू दे. काशीनाथ बोलला. त्याबरोबर शालिनीही हसली. बाबा, काय हे, लग्न होणारच ना, त्यासाठी नवस कशाला बोलायचा? तू तरी त्या भोलेनाथला आराम दे. उद्या इतके सारे नवस बोलले फेडले जातील की कोणाचा कोणता नवस हेच मुळी त्या देवाला कळणार नाही. शालिनी हसत होती.
तू गप बस. तुला काय कळतंया? म्या हाय ना. तू एवढंच करायचं की उद्या लय बेस साडी नेस. अंगावर एखाद दुसरा तुझ्या आईचा पार्वतीचा दागिना घाल. छान तयार हो. दोघंबी जाऊ. अन तसंही मंदिर कमिटीकडून आपल्याला येगळं आमंत्रण आलंय. उद्याच्या महाप्रसादाच्या ताटातलं ग्वाड आपण देतोया. वा बाबा, हे छान केलेत. आवडलं मला. शालू खुश होत बोलली. बरं, जाऊया आपण. कधी जायचे? संध्याकाळी जाऊ. महाआरती घेऊ. पूजा करून मग जत्रेत फिरू. काशीनाथ त्याचा प्रोग्रॅम सांगत होता. हो, चालेल बाबा. आता जाऊ आत? आई आवरत असेल. शालिनी उठत बोलली. जा, तू काय ऐकायची नाहीस. आक्षी पार्वतीसारखी आहेस. काशीनाथ बोलला खरा, पण सुकलेल्या जखमेवरची खपली निघावी अन जखम उघडी पडावी तसं पार्वतीच्या आठवणींनी काशीचं मन दुःखी झालं. तो तसाच खाटेवर उताणे झोपून वर आकाशाकडे भकास पाहत राहिला. शालिनी घरात जायला वळली तशी दाराआड लपून ऐकणारी बायजा पटकन बाजूला झाली आणि स्वयंपाकघरात पळाली. उगाच इकडचं तिकडचं सामान आवरू लागली. आई, राहू दे, मी करीन सगळं. तू जा झोपायला. शालिनी तिला बोलली. नगं बाळा, तुझा बा जीव घेईल माझा. तू जा, म्या करते समदं. तिला बळेच बाजूला करत बायजा बोलली. राहू दे, बाबा काही बोलणार नाही. तू जा. शालूने तिला तिथून पाठवलं. गालात हसत बायजा तिथून निघून गेली. लेकीसाठी मोठा घरोबा शोधतोयस व्हय? शोध. खुशाल शोध. पर नाय तुझ्या लेकीला त्याच घरची मोलकरीण बनवली तर नाव बायजा सांगायची नाय. आता येळ माझी येणार. बायजाच्या डोळ्यात सुडाग्नी पेटून उठला. ती ताड ताड चालत तिच्या खोलीत गेली. मोठ्या जाऊबाई तात्यांच्या स्टेडियम स्टडीमध्ये का गेल्या? एवढं काय महत्त्वाचे काम होते? उर्मिलाला जेव्हापासून तिच्या सेक्रेटरी उर्फ खबऱ्याने सांगितले तेव्हापासून ती याच विचारात होती. काहीतरी नक्की आहे जे जाऊबाईंना तातडीने सांगायचे असेल. राकेश, तू काहीच ऐकलं नाहीस का? तिने खबऱ्याला नाराजीने विचारले. ताईसाहेब. आ? सॉरी, चुकलो. मॅडम, मी कसं ऐकणार? बाईसाहेब आत गेल्यावर लगेचच साहेबांचे पी ए सुर्वे बाहेर आले. तरी काही काम असल्यासारखं तिथे घुटमळलो, पण सुर्वेंनी असं काही माझ्याकडे पाहिलं की तिथे उभं राहणं जमलं नाही. राकेश मान खाली घालत बोलला. बरं, जाऊ दे. तरी साऱ्या बंगल्यात तुझं लक्ष राहू दे, समजलं? उर्मिला म्हणाली. हो मॅडम.
साहेब आलेत का? हो आलेत. थोडा वेळ झाला. रूममध्ये गेलेत. राकेशने माहिती पुरवली. जा तू. उर्मिला तिच्या रूममध्ये जाण्यास निघाली. तिने मनाशी काहीतरी निर्णय केला होता. आज सुभानरावांशी बोलायला हवेच होते. ती रूममध्ये आली आणि समोर पाहिलं तो तिच्या मस्तकात तिडीक गेली. आधी तिने दार लावून घेतले आणि सुभानरावांच्या समोर हाताची घडी घालून उभी राहिली. काय अशीच उभी राहणार आहेस का? कपाटातून काजू शेंगदाणे काढून दे की. आणि तूही ये तुझा ग्लास घेऊन, पेग बनवतो. टेबलावर ठेवलेली त्यांची आवडती रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या बाटलीचं झाकण उघडत सुभानराव म्हणाले. सुभानराव म्हणजे तात्यासाहेबांचे लहान बंधू. काही न बोलता उर्मिलाने पाय आपटत त्यांच्या आलिशान रूममधल्या आलिशान काचेच्या कपाटातून बाऊलभर खारे काजू नि मसाला शेंगदाणे सुभानरावांच्या पुढ्यात ठेवले. Thank you. तिच्याकडे न बघता ते बोलले. स्वतःसाठी लार्ज आणि उर्मिलासाठी स्मॉल पेग त्यांनी बनवला. ग्लास तिच्यासमोर धरला. घे. मी बोलली का मला हवंय? रागाने ती म्हणाली. बोलाया कशाला पाहिजे? तू आमची बायको आहेस. एवढं समजतंय की घ्या. चिअर्स. म्हणत सुभाष सुभानरावांनी ग्लास तिच्या ग्लासाकडे नेला व एक मोठा सिप घेतला. जीभ घसा चुरचुरत व्हिस्की घशातून पोटात उतरली तेव्हा त्यांना बरं वाटलं. अजून एक सिप घेऊन त्यांनी ग्लास खाली ठेवला व तोंडात काजूचा बकाणा भरला. उर्मिलानेही छोटा सिप घेऊन ग्लास टेबलावर टेबलावर ठेवला. मला तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला सोबत द्यायला नाही आले मी, ती बोलली. तुम्हाला माहिती आहे का की आपल्याला दोन मुले आहेत, काव्या आणि पलाश. काव्या लग्नाची झाले, पण तुम्ही काही मनावर घेतच नाही आहे. मुलीला कायमचं असंच घरी बसवणार का? अहो माहिती आहे आम्हाला, किती वेळा ती नाईन्टीची कॅसेट वाजवणार. सुभानराव ग्लास तोंडाला लावत बोलले. मग काही फरक पडतोय का? त्या दिग्विजयचं लग्न होईल तेव्हा होईल, तिचीचा झालंय पण काही होत नाही आहे. माझी मुलगी पंचवीसची झाले त्याचं काय? अहो बाप म्हणून तुम्हाला काही वाटतं की नाही? मुलीला कायमच घरी बसवणार आहात का? उर्मिलाच्या आवाजाची पट्टी चढली. सुभानरावांनी हातातला ग्लास टेबलावर आपटला व एक टक तिच्याकडे बघितलं. हो, मी बाप आहे ना काव्याचा. मलाही वाटतं तिचं लग्न लवकर व्हावं, पण माच्या शब्दापुढे काही होऊ शकत नाही. या बंगल्यात आधी मोठी सून येणार, मगच कोण जाणार, कोण नवं येणार, समजलं?
समजतंय आणि बघतेसुद्धा. मग मला बोलायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? दिग्विजयमुळे माझ्या मुलीचं आयुष्य का वाया घालवू? मला काही माहीत नाही. येत्या सहा महिन्यात माझ्या काव्यासाठी सुयोग्य वर यायलाच हवा. नाहीतर. नाहीतर काय? तिच्याकडे रागाने बघत सुभानराव बोलले. ते वेळ आल्यावर दाखवेन. सहा महिने. सहा महिने दिले आहेत तुम्हाला. विचार करा. उर्मिलाने ग्लासातली व्हिस्की एका दमात घशाखाली उतरवली व उभी राहिली. परत एकदा त्यांच्याकडे बघून ती रागाने रूमबाहेर निघून गेली. सुभानरावांनी सुस्कारा सोडत हताशपणे ती गेली त्या दिशेला पाहिले. उर्मिलाच्या अशा आततायी वागण्याचा त्यांच्या मनावर परिणाम झाला होता. तिला प्रत्येक वेळी रेसमध्ये जिंकायचेच होते, मग त्यासाठी चिटिंग करावी लागली तरी बेहत्तर. दिग्विजय, नाही हं, मी काही ऐकणार नाही. तूही उद्या आमच्यासोबत आटगावच्या महाशिवरात्रीच्या सोहळ्याला येतोयस. यशोमती ठामपणे बोलली. आई, पण सकाळी नाही जमणार, संध्याकाळी जमेल. चालेल का? हो चालेल. सकाळी बंगल्यातली महादेवाची पूजा होईल, संध्याकाळी जाऊया. तिथली आरती मिळेल. यशोमती म्हणाली. ओके, जाऊया. दिग्विजय बोलला आणि बाहेर गेला. यशोमतीच्या चेहऱ्यावर मंद हास्य पसरले. तिने मनात महादेवाला नमस्कार केला. ओके, जाऊया. दिग्विजय बोलला आणि बाहेर गेला. यशोमतीच्या चेहऱ्यावर मंद हास्य पसरले. तिने मनात महादेवाला नमस्कार केला. जगताप बंगल्यावर पहाटेपासून सगळ्यांची चहलपहल लगबग सुरू झाली. स्वयंपाकघरात महाराज आणि त्याचे मदतनीस महाप्रसाद करण्यात गुंतले होते. गोड प्रसाद स्वतः यशोमती करणार होती. माचा आदेशच होता तसा. महादेवाचा गोड प्रसाद घरच्या मोठ्या सुनेनेच करायचा असतो. तिला मदतीसाठी बायका होत्या. तात्यासाहेब व सुभानराव यांची राजकीय वर्तुळातली मोठी मंडळी दर्शनाला येत. त्यामुळे पोलिसांचा ताफा बराच असे. सर्व पोलिसांनाही चहा पाणी जेवण असे. यशोमती आणि उर्मिला या दिवशी मात्र कशातही दुर्लक्ष करीत नसत. महाशिवरात्रीचा उत्सव जगताप घराण्याची मानमर्यादा होती, त्यांची शान होती. मा आतापर्यंत हा सोहळा स्वतःच्या देखरेखीखाली पार पाडत असे. महाप्रसाद झाला. गोडाचा नैवेद्य बनवून झाला. बंगल्याच्या प्रशस्त दिवाणखान्यात स्वतः तात्यासाहेब, यशोमती, सुभानराव, उर्मिला, दिग्विजय, काव्या आणि पलाश नटून थटून तयार होते. बायकांच्या हातात नैवेद्याचे ताट होते. फळाफुलांनी भरलेली ताटे होती. सारे तिथल्या जिन्याकडे बघत होते. ते कोणाची तरी वाट पाहत होते.
आणि जिन्याच्या वरच्या भागातून आवाज आला. साऱ्यांनी तिकडे पाहिले. सोनेरी रंगाची रेशमी पोत असलेली भारीची साडी, खांद्यावर पदर घेऊन जिन्याने मा खाली उतरत होती. तिच्या चेहऱ्यावरचे तेज पाहून दहा जणी फिक्या पडाव्यात. मनगटाला गच्च बसलेल्या पाटल्या, कानात हिऱ्यांच्या कुड्या, गळ्यात ठसठशीत बोरमाळ. तिच्याकडे बघताच डोळ्यात आदर आणि धाक उतरत होता. माला पाहता तात्यासाहेब पुढे झाले. त्यांनी माचा हात धरला व तिला खाली उतरायला मदत केली. ते पाहून उर्मिलाच्या कपाळाला आठ्या पडल्या. तिने सुभानरावांकडे पाहिलं, पण आपल्याला काहीच समजले नाही असा चेहरा करून त्यांनी मान दुसरीकडे फिरवली. मा खाली उतरली. एक वार सगळ्यांकडे तिने पाहिलं. तिच्या डोळ्यात आनंद होता आणि थोडंसं मन खट्टूही झाले. तात्या, आपला समरचं काम कधी संपणार आहे? त्याची कमी महसूस होते, मा म्हणाली. मा, दोन वर्षाचा प्रोजेक्ट आहे. कमर्शियल हबचं काम आहे. अजून अजून चार सहा महिने, मग येतोच समर घरी, तात्यासाहेब बोलले. हं, ते बी खरं आहे. यशोमती, पूजेची समदी तयारी झाली? हो, पुजारी सगळ्यांची वाट पाहतायत. चलायचं का? ती म्हणाली. व्हय, पूजेला येळ व्हया नगं. मा तात्यांचा हात पकडून पुढे चालत बोलली. सगळेच त्यांच्या मागे गेले. देवळात तीन पुजारी त्यांची येण्याची वाट पाहत होते. मंदिराच्या गाभाऱ्यात अतिशय सुंदर फुलांची आरास केली होती. शिवपिंडीला चंदनाचे लिंपण केले होते. त्यावर भस्माचे पट्टे रोखले रेखले होते. माने स्वतःच्या हाताने महाप्रसादाचे ताट, मिठाईचे तबक, यशोमतींनी केलेला गोडाचा नैवेद्य पुजाऱ्यांच्या हवाले केले. सगळे पिंडीच्या भोवती बसले आणि पुजाऱ्यांच्या उच्च स्वरातल्या मंत्रघोषाने सारं मंदिर दुमदुमलं. देवांचा देव महादेवाची यथासांग महापूजा झाली. पुजाऱ्यांनी सगळ्यांना शिवाचे भस्म लावले, प्रसाद दिला. पूजा संपन्न झाली. आता बाहेरच्या लोकांना दर्शन खुले झाले. जगताप मंडळी पूजा उरकून गाभाऱ्याबाहेर आले. बाहेर दर्शनासाठी गावकरी जमले होते. माला पाहून सगळे तिला वाकून नमस्कार करू लागले. माने सगळ्यांचं अभिवादन हसून स्वीकारले. मंदिराच्या पायरीवर ती काही क्षण थांबली. जमलेल्या सर्वांवर नजर फिरवली. दोन्ही हात जोडून बोलली, दरवर्षी प्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचा सोहळा निर्विघ्न पार पडू दे अशी शिवशंभूकडं प्रार्थना केली. समध्यानी समध्यांनी दर्शन झालं की जेवून जायचं. त्याची सोय पाठीमागच्या मंडपात केली या. जगताप कुटुंबावर तुमचं प्रेम असंच राहू दे. मा नमस्कार करत बोलली. तात्यांनी तिला पायरी उतरायला मदत केली आणि गावकऱ्यांनी दर्शन घेणे सुरू केले. बंगल्यातल्या कामकरी बायकांनी सगळ्यांना जेवण वाढले. सारे जगताप एकत्र बसले. माने यशोमतीची स्तुती केली. शिरा आवडला आम्हास, ती बोलली. मा, तुम्हीच शिकवलेला आहे. व्हय, पर तसंच करणंही जमेची बाजू हाय.
जेवण झाल्यावर मा तिच्या खोलीत गेली की तिला कोणीही डिस्टर्ब केलेलं चालत नसे. ती आणि तिची जपमाळ. आपण संध्याकाळी आटगावला जातोय हे आत्ताच सांगितलेले बरे, यशोमतीला वाटले. मा, आज संध्याकाळी आम्ही आणि दिग्विजय शेजारच्या आटगावच्या महादेवाच्या मंदिरात जाऊ म्हणतोय. इचार चाललाय की झालाय? मा सरळ मुद्द्यावर येत बोलली. हो, म्हणजे जायचेच आहे. आपल्या मंदिरातली संध्याकाळची आरती करून जाऊ. ठरवलं हाय ना, मग जा की. अन माझ्या ध्यानात आलंय तुम्ही का तिथं चाललात. दिग्विजयचं लगीन या वर्साला होऊ दे म्हणून साकडं घालायला जाताय. जाऊन या. सकाळची पूजा केली की. सांच्याला आम्ही सर्व आहोत. तुम्ही दोघं जाऊन या, म्हणजे लवकर याल. माने संमती देऊन टाकली. हो मा, लवकर निघू म्हणजे लवकर येता येईल. यशोमती आनंदी होत बोलली. आपल्या दिग्विजयचं लगीन झालं की काव्याचं करून टाकायचं. मा बोलली. पण मा, त्यासाठी चांगला नवरा मुलगा नको का बघायला? संधीचा फायदा घेऊन उर्मिला पटकन बोलली. तिने एक प्रकारे माला प्रश्नच केला होता आणि सारे तिच्याकडे स्तंभित होऊन पाहू लागले. माला कोणीही प्रश्न करत नसे. माने एकवार तिच्याकडे पाहिलं. उर्मिलाला तिची चूक समजली, पण उशीर झाला होता. उर्मी, आईचं काळीज हाय. मुलीचं लगीन व्हावं वाटणारच. पर या बंगल्यात थोरली सून आल्याबिगर तिचं लगीन व्हाया उशीर होणार. तुला काय वाटलं, आमचं लक्ष नाही का नातीकडं? तिच्यासाठी मोठी मातब्बर सोयरीक पाहिली आहे आम्ही. तू नको काळजी करूस. जाल तर एकाच मांडवात दोघां झालं तर एकाच मांडवात दोघांची बी लगीन उरकून टाकू. मा थोड्या कडक आवाजात बोलली. कोण, कुठलं घराणं विचारण्याची पुन्हा हिंमत उर्मिलाची झाली नाही. साऱ्यांनी जेवण उरकले. राजकीय मंडळी आरतीला येणार होती, त्यासाठी जातीने तात्या आणि सुभानराव हजर राहणार होते. सगळे आपापल्या खोल्यांत गेले. उर्मिला तिच्या रूममध्ये आली आणि गळ्यातलं, हातातल्या बांगड्या काढून काढून बेडवर रागाने फेकत होती. आपली मुलगी, तिचं हित आपल्याला जास्त माहीत आणि माने परस्पर तिला मुलगा बघूनही ठेवलाय. किती आतल्या गाठीची बाई म्हणावी. कोण कुठला आहे निदान हे तरी सर्वांना सांगायचे. राजकारणात आहे की बिझनेसमॅन की शिक्षण क्षेत्रात आहे काहीतरी सांगायचे ना. पण नाही, स्वतःकडेच सगळी सत्ता ठेवायची असते. उर्मिलाला राग अनावर होत होता. आधी काव्याचं लग्न होत नाही म्हणून ती चिंतित होती, तर आता माने कोणतं स्थळ काव्यासाठी पाहिलंय यासाठी चिंतित झाली. माला मोठ्या जाऊ जास्त लाडक्या. नशीब तो समर इथे नाहीये, नाहीतर फक्त समर जप चालला असता. सगळ्यात लाडका एकच नातू समर. ह्या उर्मिलाने नाक मुरडलं.
एक जमेची बाजू म्हणजे जाऊबाई दिग्विजयबरोबर आटगावला जातायत. त्यांनीही मनावर घेतले त्याच्या लग्नाचं. हरकत नाही, झालं तर बरंच आहे. उर्मिला थंड पाणी पिऊन बेडवर झोपली. विचारात तिला गाढ झोप लागली. घरातली पूजा झाली. प्रसादाचं ताट, गोड नैवेद्य सारं घेऊन शालिनी देवघरात आली. तिने काशीनाथ पुढे सारं ठेवलं व स्वतःही त्याच्या बाजूला बसली. काशीनाथने तिला पाहिलं आणि मंद हसला. ये बाळा, आणलंस समद? अन ती म्हस कुठं आहे? बाबा, काय हे? निदान आज तरी आईला काही बोलू नकोस. मला नाही आवडणार. शालिनी बोलली. राहिलं, पण कुठं आहे ती ते सांग. तिला माहीत नाही का एकत्र पूजा करतो ते? काशीनाथ हे बोलतच होता की बायजा आली आणि तिथं खाली बसली. काशीने तिला पाहिलं आणि पाहतच राहिला. बायजाने तिचे सारे दागिने अंगावर घातले होते. भरजरी साडी नेसली होती. हे काय? एवढं दागिनं घालून कुठं चाललीस? अव कुठं कशाला जाऊ? एवढा मोठा सण हाय म्हणून शान घातले. बायजा दात दाखवत हसत बोलली. छान केलंस आई, सुंदर दिसतेस. शालिनी तिला बघत बोलली. गुणाची ग पोर माझी. तिने कडाकडा बोटं मोडत म्हटले. चल आता निवेद दावूया. काशीनाथ बोलला तसं दोघींनी हात जोडले. तात्यांनी पोलिसांना यशोमती आणि दिग्विजय आटगावला येणार असे कळवले. सुर्वेंनी मंदिर कमिटीला फोन करून सांगितले. यशोमती दिग्विजय सहाच्या सुमारास तयार होऊन आले. तिथे मंदिरात देण्यासाठी घेतलेला प्रसाद आधीच गाडीत ठेवण्यात आला. दोघे गाडीत बसले. ड्रायव्हर शेजारी एक गार्ड बसला. कार आटगावकडे पळू लागली. यशोमतीने दिग्विजयकडे पाहिलं. नवऱ्या मुलासारखा देखणा दिसत होता. मुळातच देखणा असलेला दिग्विजय त्याने घातलेल्या झब्बा सुरवारमध्ये तर अजूनच खूप छान दिसत होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित प्राची सुळे आणि आवाज प्राची सुळे. मंडळी, ही नवी कथा आपणास कशी वाटते हे नक्की लाईक, कमेंट किंवा हाईप देऊन मला कळवावे, म्हणजे अजून नवीन कथा आणायला हुरूप येईल. धन्यवाद. Thank you.